Karmala विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार sanjaymamashinde विरुद्ध माजी आमदार narayanpatil हा सामना रंगणार आहे. विधानसभा निवडणुकीत sanjaymamashinde व narayanpatil हे आमनेसामने असणार आहेत हे आता नक्की असतानाच आता निवडणुकीपूर्वीही त्यांच्यामधील शहकाटशहाचे राजकारण रंगलेले दिसून येऊ लागले आहे. karmala तहसीलच्या इमारतीच्या नव्या बांधकामाच्या मुद्द्यावरून sanjaymamashinde यांना घेरण्याचा प्रयत्न आता पाटील यांच्याकडून केला जाणार आहे. karmala तहसीलची नवीन प्रशासकीय इमारत ही मौलाली माळ परिसरात गुळसडी रस्त्यालगत बांधली जाणार आहे. या इमारत बांधकामासाठी विद्यमान आमदार sanjaymamashinde यांनी पाठपुरावा केला आहे. इमारतीसाठी निधीही मंजूर होऊन कामाचे टेंडरही निघाल्याची माहिती आहे. दरम्यान प्रशासकीय इमारतीच्या नव्या जागेला काही जणांकडून विरोध दर्शविलाही जात आहे. तहसीलची सध्याची जागाच चांगली व नागरिकांसाठी सोयीची असून नवीन जागेत प्रशासकीय इमारत झाल्यास नागरिकांची गैरसोय होईल असा मुद्दाही आता चर्चेत आणला जात आहे. दरम्यानच जनसन्मान यात्रेवेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे karmala दौऱ्यावर आले असताना अजितदादा पवार यांच्या हस्ते या ठिकाणी प्रशासकीय इमारतीच्या नवीन बांधकामाचा भूमिपूजन कार्यक्रम समारंभही पार पडला आहे. या पार्श्वभूमीवरच माजी आमदार narayanpatil प्रशासकीय इमारतीच्या नव्या जागेला विरोध करण्यासाठी पुढे आले असून ते बुधवारी 9 ऑक्टोबर रोजी karmala police कवायत मैदानावर एक दिवसीय धरणे आंदोलन करणार आहेत. सदर आंदोलनाच्या निमित्ताने माजी आमदार narayanpatil हे शक्ती प्रदर्शनही करतील अशीही शक्यता दिसत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून महाविकास आघाडीचे उमेदवार असणार आहेत. तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे खास समर्थक असलेले विद्यमान आमदार sanjaymamashinde हे देखील येथील विधानसभेच्या निवडणूक आखाड्यामध्ये असणार आहेत. या पार्श्वभूमीवरच प्रशासकीय इमारतीच्या निमित्ताने आता माजी आमदार narayanpatil हे या ठिकाणी धरणे आंदोलन करणार असताना ते विद्यमान आमदार sanjaymamashinde यांना या मुद्द्यावरून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतील अशी चर्चाही रंगू लागलेली आहे. नेमके आता या मुद्द्यावरून काय होणार हे पाटील यांच्या धरणे आंदोलनानंतर स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला नेमके काय वाटते? karmala तहसीलची जी नवीन प्रशासकीय इमारत आता मौलाली माळ परिसरातील गुडसळी रस्त्यालगत बांधली जाणार आहे त्याबाबतची तुमची मतेही कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच आगामी विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यामध्ये विद्यमान आमदार sanjaymamashinde विरुद्ध माजी आमदार narayanpatil यांच्यातील लढत कशा प्रकारे होईल याविषयीची तुमची मतेही कमेंट करून नक्की नोंदवा.